चला, ज्योतिबाचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुन्हा एकदा टाउन हॉलला उतरलो आणि टाउन हॉलला उतरल्यानंतर आपण तिकडे रिक्षा केलेली आहे, 60 रुपये घेतलेत आणि आपण येऊन पोचलेलो आहोत या कोल्हापुरातील प्रसिद्ध असा फार मोठा असा तलाव आहे. त्याची माहिती तुम्हाला मी थोड्याच वेळेत देतो. त्या तलावाचं नाव आहे रंकाळा. आला असेल कंटाळा तया रंकाळा. तर मित्रांनो, रंकाळा तलावाचा इतिहास असा आहे की या ठिकाणी पहिल्यांदा तलाव नव्हता, या ठिकाणी मोठ्या दगडांच्या खाणी होत्या आणि जे अंबाबाईचं मंदिर आहे महालक्ष्मी मातेचं, तर जैन समजुतीप्रमाणे या ठिकाणी जे महालक्ष्मीचं मंदिर आहे त्या मंदिराला जो काही दगड लागला तो दगड या ठिकाणी वापरला गेला, या ठिकाणचा दगड वापरला गेला. आणि स्टॉप.
<laughs> बोला, चला.
हां. <clears throat> तर जे आपल्या अंबाबाई म्हणजेच महालक्ष्मी मातेचे जे मंदिर आहे त्या मंदिरासाठी या ठिकाणची जी जी दगडाची खाण होती त्या खाणीतले हे दगड वापरले गेले. आणि जैन समजुतीप्रमाणे अजूनही 380 जी मंदिरं जैन लोकांची बांधली गेली तर त्यासाठी सुद्धा या ठिकाणची दगडाची खाणीतली दगड वापरले गेले. आणि काही कालांतराने म्हणजे 800 ते 900व्या शतकामध्ये या ठिकाणी फार मोठे धरणीकंप झाले, भूकंप झाले आणि या ठिकाणची जी दगडाची खाण होती ती अशी पसरली गेली आणि या ठिकाणी भूगर्भातून पाण्याचे झरे वाहू लागले आणि हळूहळू करता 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 असे या ठिकाणी असा प्रचंड मोठा असा तलाव तयार झालेला आहे. आणि या बाजूला देवीचं, महालक्ष्मी देवीचं रक्षक रंकभैरव यांचं मंदिर आहे आणि त्यांच्या नावावरूनच या तलावाला रंकाळा असं नाव दिलं गेलेलं आहे. समोर तुम्हाला मी आता बोट दाखवतोय, त्या ठिकाणी त्या बरोबर माझ्या बोटाच्या इकडे तुम्हाला दिसत असेल एक मठ आहे, त्याला संध्या मठ असं म्हणतात. आणि जसजशी संध्याकाळ होत जाईल तस तसं या ठिकाणी लोकांची गर्दी वाढत जाते आणि एकदम रात्र झाली की पूर्ण या ठिकाणी एक यात्रेचं स्वरूप प्राप्त होतं. आणि मी जे सांगितलं ते संध्या मठ हे पावसाळ्यामध्ये खूप पाऊस पडला की हे पूर्ण भरून जातं, पूर्ण भरून जातं संध्या मठ.
तर कधी कोल्हापूरला आलात तर नक्कीच एकदा रंकाळा तलावाला भेट द्या आणि शक्यतो संध्याकाळी जा, एक 6-6:30 नंतर खूप मजा येते आणि वातावरण चांगलं आहे. आणि माहिती अशी आहे की अजून हा तलाव जो आहे तो 202 हेक्टरमध्ये पसरलेला आहे आणि या तलावाची खोली जी आहे ती जवळजवळ 11 मीटर खोल आहे. तर शक्यतो तुम्ही जेव्हा तलावामध्ये लहान मुलांना जेव्हा फिरण्यासाठी घेऊन याल तेव्हा थोडी काळजी घ्या. कठडा इतका काही उंच नाही आहे, लहान मुलं वाकून बघण्याचा प्रयत्न करतील, तर थोडंसं लहान मुलांकडे लक्ष द्या. बाकी वातावरण आणि खाण्याच्या स्टॉल्स पण तिकडे भरपूर आहेत, जे तुम्हाला व्हेज नॉनव्हेज जे पाहिजे आहे ते भरपूर स्टॉल्स तिकडे खाण्याचे आहेत, जे तुम्हाला हवं ते मोफत, सॉरी, जे तुम्हाला हवं ते तुम्हाला उपलब्ध होऊ शकतं. तो आला असेल कंटाळा तर या रंकाळा नक्कीच एकदा भेट द्या रंकाळा तलावाला. Thank you. चाललो कोल्हापूर सोडून, संध्याकाळची गाडी आहे. अरे नको रडू, अरे नको रडू, जाऊ दे, येतो परत 2 महिन्याने येतो तुला परत भेटायला. नको रडू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, नको रडू, इकडे बघ, इकडे बघ.
बघ इकडे बघ, इकडे बघ.
जाऊ जाऊ का, जाऊ का? खरोखर हे करता बघ ना.
टाटा बाय बाय करा.
बाय. बघितलं बघितलं, निवांत बसलोय. आणि या तलावाचं वैशिष्ट्य असं आहे अजून की या ठिकाणी सूर्यास्त बघण्यासाठी लोक सुद्धा येतात. सूर्यास्त.
हा
माशाला काय बोलतात आपल्याकडे?
सिल्वर मासा नाही,
सिल्वर मासा आहे
काळे मासे ना,
इकडे, पालो बोलतात, पालो, पारो नाही पालो.
पारो पालो.
बांगड्यासारखं
एकच काटा,
मग
हा आज गाडीवर 70 रुपयाला भेटतोय.
एक मासा एवढा महाग असं.
हीच मासे भेटतात आमच्याकडे.
तेच ना.
त्यांची मोठी साईज आहे, कापली झाली सुरमई.
हां.
कोण बघत आहे की सुरमई आहे की काय आहे.
का
बस त्याला फक्त रवा लावलाय, बस झाला. कारण याला काटत नसतो, त्यामुळे ते
आले का? नाही मसाला.
जाऊ का मी? 6:15 वाजले. देऊ का काढून मासा? मासा देऊ काढून?
नाही लागला.
तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल तो आहे संध्या मठ. आणि या पावसाळ्यात जेव्हा भरपूर पाऊस पडतो तेव्हा हे पूर्ण तलाव भरून जातं आणि त्याच्यामध्ये हे संध्या मठ सुद्धा बुडून जातं. नाही, सांगा ना जेवढे असेल तेवढे, मला एवढी माहिती नाही.
सांगा.
गणपतीची मूर्ती तिथे.
हां.
लोक फिरायला वगैरे येतात, दर्शनाला येतात.
हां, thank you.
या ठिकाणी <clears throat> संध्या मठ जे आहे त्याच्यामध्ये गणपतीची मूर्ती आहे. तिकडे जाणं तर शक्य नाही आहे, पण लोक तिथे थोडंसं जवळपास जाऊन दर्शन घेतात.